नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली चौदाशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे पाच, कमाल दर आहे सात हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे सत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली सत्तावीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे, कमाल दर आहे सहा हजार सातशे एकसष्ट, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम. आवक आलेली आठशे दहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे वीस, कमाल दर आहे सात हजार पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पासष्ट रुपये. यापुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली नऊ क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे एकाहत्तर, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पस्तीस रुपये.